चिऊ, फुगली का भाकरी चिऊ? अयो, हो का आमच्या चिवनी भाकरी केली. हो का, कशी काय भाकरी फुगली. हा हा, चिऊ इकडे बघ, चिऊ बघ, कुणी केली भाकरी? मम्मीने केली. आणि भाजती कोण? तू भाजती वय? फुगती काय फुगली की. अयो, केवढी भाकरी फुगली माझ्या चिवतायची का बघा आता. हां हां, हे आता आमची चिवताई भात परतणार आहे. हे बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, शेंगदाणं, हिरवी मिरची. हे बघा आता कसं काय, हे बघा जिरी पण आहे त्याच्यात.
तुमच्यातली भाकरी नेऊ का आमच्या बाबांना? तू केलेली भाकरी नेऊ का बाबांना?
नाही, नाही.
काय सांगू बाबांना?
चिवणी.
चिवणी केली म्हणून.
कोण कोण हाणतं का माझ्या चिवताईला? मम्मी हाणती. अयो, हे का कशी काय ज्वारीची भाकरी पांढरी शुभ्र झाली. माझी चिवताई भासती. होय का चिवताई? खाली गेली वय. आणि तू रात्री कुठं गेली होती चिवताई? कुठं नाचाय गेली तू रात्री? इकडं बघ की, इकडं बघ की, कुठं गेली ती? पोळलं का? ह्या का चिवतायला आमच्या उलतानं पोळलं. कुठं पोळलं बघू, बघ कुठं पोळलं. ह्या का कशी काय रडती. ह्या का चिवतायला आमच्या वाप लागली भाकरी. पोळलं चिव, कुठं पोळलं चिवतायला बघू. अयो, तवा लागला काय की मला वाटतं.
बरं ना.
अयो, मारू तव्याला, मारू का?
हात घाल, हात घाल.
हा, तवतायला हाना ना. हे बघा कसं काय चिवतायला आमच्या भाकरी करीत होती. बघा कशी काय भाजली.
माझी भाकरी आवडली तर लाईक करा म्हण. माझी भाकरी बरं ना. हो का, इथं पोळं आमच्या चिवतायला बघा बघा.
अयो, हे का ओ बोटाला बघू, बघ कसं पोळलं. दाव दाव इकडं बोट दाव.
काय नाही, झालं म्हणा, संपलं.
बघू, दाखव दाखव बोट.
आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा,
अयो.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय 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 कर.
हा का आमच्या चुलीपाशीच कशी काय झाड आहेत आबोलीची. हे का. तर बघा कपडे धुवून झाले सगळे. हे का. आमच्या नांदुरकीचं झाड आहे. हे का कशी काय गार सावली झाडाची.
लय नाच चिवलं भाकरी करायचं.
बघा आमची एक रेडी पण आहे, बाकीची गुरं तिकडे येते.
त्यात ठेवलेलं घालून तिथं इथं पोळतोय सगळं.
का वरती झाड आहे, ते फुलं काय नाही ते आता उन्हाळ्यामुळं.
अगं बाई.
भेंडीची पट्टी घ्यायची ओ आमच्या आ काय आणायचं?
काय आणू? जा बाबा जेवतात जा.
तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा.
लाईक.
आता बघा ह्या का भाताची फोडणी चालली. तर चला बाय.